पहिले कधी आले ते?
पहिले ब- बरेच दिवस झाले.
अहो फरक पडला नाही का? असं होऊ शकत नाहीये. किती महिन्यामध्ये मुलगा होईल सांगितलं होतं मी त्यावेळेस,
तेरा.
मग फरक नाही पडला?
माईक जवळ धरून बोला.
नाही जरासा मला वाटलं पहिल्यांदा आला काय, दुसरी वेळ म्हणजे फरक पडतोच. ओम ओम शिव दत्त कृपा होईल, अजिबात अडचण नाही. मुलगा होईल. एक गर्भ खराब झाला आणि तेव्हापासून तुम्हाला त्रास चालू झालाय. तेरा ते चौदा महिन्याच्या आतमध्ये मुलगा होईल. आता
बर.
मुलबाळ काही नाही ना, तेरा ते चौदा महिन्याच्या आतमध्ये कृष्णासारखा मुलगा होईल.
नाही.
पत्नीचं कर्तव्य आहे, आलं का लक्षात? नवऱ्याला दारू जर मागितली तर दारू ओतून द्यायची प्यायला, नाही म्हणायचं नसतं, सेवा करायची असती.
संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथे सध्या बहुचर्चित ठरलेल्या दत्तधाम सरकार येथील भोंदूबाबाने आपला चांगलाच जम बसवलाय. कॅन्सर, थायरॉइड, चरबीच्या गाठी, किडनीचे आजार, अर्धांग वायू आपण काही मिनिटात बरे करतो असं खोटं विधान करून तसेच या संदर्भात व्हिडिओ प्रसिद्ध करून लोकांना आकर्षित करत असल्याचं व्हिडिओ पाहून अनेक लोक येथे धाव घेत आहेत. मात्र या नागरिकांचा पूर्ण खरा पत्ता प्रदर्शित केला जात नाही. यामुळे मात्र अनेक लोकांची येथे जाऊन निराशा होत आहे. यामुळे गोरगरीब भोळ्या लोकांची दिशाभूल करून मोठी आर्थिक फसवणूक हा भोंदू महाराज करत आहे. news sahyadri expressनं या भोंदू महाराजाच्या विषयी आवाज उठवून ही अंधश्रद्धा निर्मूलन विभाग साफ दुर्लक्ष करतंय. सदर विभागाला तक्रारदार मिळत नसल्याचा खुलासा स्थानिक अंधश्रद्धा निर्मूलनवाले करत आहेत. news sahyadri express तक्रारदार आहेत. तसेच आज एक नवा खुलासा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. काही दिवसांत किंवा पुढील महिन्यात तुम्हाला मुलगा होणार, पहा या भोंदू बाबाचे विधान.
पहिले कधी आले ते?
पहिले ब- बरेच दिवस झाले.
अहो फरक पडला नाही का? असं होऊ शकत नाहीये. किती महिन्यामध्ये मुलगा होईल सांगितलं होतं मी त्यावेळेस,
तेरा.
मग फरक नाही पडला?
माईक जवळ धरून बोला.
नाही जरासा मला वाटलं पहिल्यांदा आला काय, दुसरी वेळ म्हणजे फरक पडतोच. ओम ओम शिव दत्त कृपा होईल, अजिबात अडचण नाही. मुलगा होईल. एक गर्भ खराब झाला आणि तेव्हापासून तुम्हाला त्रास चालू झालाय. तेरा ते चौदा महिन्याच्या आतमध्ये मुलगा होईल. आता
बर.
मुलबाळ काही नाही ना, तेरा ते चौदा महिन्याच्या आतमध्ये कृष्णासारखा मुलगा होईल.
नाही.
प्रसिद्ध प्रवचनकार निवृत्ती महाराज देशमुख यांना समविषम तारखेवरून एका प्रवचनकारास कोर्टाची पायरी दाखवणारे शल्यचिकित्सक व अंधश्रद्धा निर्मूलनवाले या गोष्टीकडे का दुर्लक्ष करत आहेत? दुर्लक्ष देण्यामागे काही गौडबंगाल आहे का? हा एक संशोधनाचा विषय ठरतोय.
हा भोंदू बाबा खुलेआमपणे कुठलीही तांत्रिक सुविधा न वापरता तुम्हाला पुढील महिन्यात मुलगा होणार आहे हे सांगत असेल तर या भोंदू महाराजांकडे कोणती दिव्य शक्ती आहे याचा खुलासा करण्याचं आवाहन आम्ही या महाराजाला आज करत आहोत. एकीकडे गर्भलिंग निदान चाचणी करणे, मुलगा किंवा मुलगी हे सांगणे हे कायद्यानुसार बेकायदेशीर असताना देखील भोंदू महाराज उघडपणे बोलत आहेत. आता तरी या भोंदू महाराजांचा पुरावा या बातमीच्या माध्यमातून समोर ठेवल्यानंतर अहिल्यानगरचे जिल्हा शल्यचिकित्सक कारवाई करणार का, हा खरा सवाल आहे. या भोंदू महाराजाला आम्ही खुलेआम आव्हान देतोय की आम्ही तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सोबत पाच रुग्ण घेऊन आपल्याकडे येतो. आपण हे पाच रुग्णांचे आजार वीस मिनिटात बरे करावे आणि बंद झाले नाही तर आपण हा मांडलेले भोंदूगिरीचे दुकान बंद करावे. स्वतःचे कोणतेही वैद्यकीय शिक्षण नसताना हा भोंदू महाराज औषध देऊन तुमचं शरीर कमजोर करत तर नाही ना, याकडे उघडपणे नागरिकांनी पाहणं गरजेचं आहे. एकविसाव्या शतकातही अशा भोंदू महाराजांची जागा गजाआड असली पाहिजे. मात्र आम्ही येत्या आठ दिवसात स्वतः या महाराजावर कायदेशीर गुन्हा दाखल करणार असून नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपली या ठिकाणी फसवणूक होऊ शकते. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवे, संगमनेर.